For your safety, please remain seated with your seatbelt fastened until the captain has switched off the seatbelt sign. Just I would like to acknowledge traditional custodians of this land. Would also like to pay our respects to elders past, present and emerging. If your phone is within reach, you can switch it on. However, I do ask you not to use it whilst walking across the tarmac. Thank you. We look forward to seeing you the next time you choose to fly. Thank you and good morning.
Good morning.
Bueno, sí, estamos aquí guarachando, descargando.
आज तुला बरा वेळ मिळाला रे फक्त भेटायला यायला, आणि तेही अगदी मेलबर्नवरून.
अरे चक्क सिकलीव टाकली आणि निघालो. मी म्हटलं कामं काय रोजचीच आहेत.
पण तुमचं हे जे काय चाललंय ना ते म्हणजे विकतचं दुखणं आहे.
अबे आता ह्या वयामध्ये आपले सगळे मित्र कोणाचा तरी नवरा कोणाची तरी बायको असणारच ना.
तुला चांगलं कळतंय मी कशाबद्दल बोलतोय ते. अजूनही वेळ गेलेली नाहीये, थोडा विचार कर.
तुझा नक्की प्रॉब्लेम काय आहे रे?
या सोशल मीडियाने ना लोकांना वेड लावायची पाळी आणली. शाळा कॉलेजातली लफडी पुन्हा डोकं वर काढायला लागली. अरे अरे या कोर्ट कचेऱ्यांना आणि काउन्सिलिंग करणाऱ्यांना काय कामं कमी आहेत का? हां, त्यात पुन्हा ही रिफ्रेश झालेल्या लफड्यांची भर.
अरे कुठून कुठे चाललायस तू विक्या? मी तिला तेव्हाही प्रपोज केलेलं नव्हतं.
तेच म्हणतोय ना मग मी, गेली वीस बावीस वर्ष काहीही नव्हतं आणि आता अचानक एकदम एवढं.
अरे तू सोड ना यार, तू कशाला टेन्शन घेतो? मी बघतो कसं हँडल करायचं ते.
हम्म बघा, करा हँडल.
One of the toughest challenges of his career later today. Aussie.
Egg hunts, including at Bexley North in Sydney's south.
Países celebrando na Pequena Portugal, ou Little Portugal.
विचार होते तुझ्या मनी जे तेच माझ्या मनी. विचार होते तुझ्या मनी जे तेच माझ्या मनी. बोलायाचे बरेच होते शब्द नव्हते कुणी. बोलायाचे बरेच होते शब्द नव्हते कुणी. कळेच ना कळेच ना का गोष्ट मनीची ओठांवर नाली. कळेच ना का गोष्ट मनीची ओठांवर नाली. तुझ्या सारखी मनात माझ्या, तुझ्या सारखी मनात माझ्या, तशीच तीही अजून राहिली, अजून राहिली.
Hi, how you going?
Fantastic.
Would you like to order something?
Uh, our chief guest is yet to come. Can you give us few moments, please?
Yep, sure, no worries.
Hello.
काय रे, पोचलात का तुम्ही?
हो हो
दीपक?
हो आहे, इथंच आहे बाजूला.
ओके, मी पोचतीये पाचच मिनिटात.
तू पाच मिनिटात ये किंवा पन्नास मिनिटात ये, हा काय तुला आज भेटल्याशिवाय जाणार नाहीये. ओके, आरामशीर ये. अच्छा, बाय बाय.
जळतोय माझ्यावर.
मी कशाला जळू बाबा, आगीशी तर तुम्ही खेळताय.
बर बरं ऐक, ती आली ना की हाय कर आणि सटक लगेच, उगाच तरळत बसू नको.
हाय. अरे तुझी लेक किती गोड आहे रे. अरे फेसबुकवर फोटो बघितले ना तिचे. तुला खरं सांगू, मला वाटलं तिला माझी सूनच करून घ्यावी.
ओ भावी सासूबाई, इथं समोर काय वाढून ठेवलंय ते आधी बघा.
अरे इथे तर काहीच नाहीये. तुम्ही मी याच्या आधी ऑर्डर दिली की काय?
धन्य आहात तुम्ही दोघं. हं? बरं, येतो मी. Have a good time and a safe time.
अरे बस ना थोडा वेळ, एवढी काय घाई आहे?
नको, <laughs> मला बरीच कामं आहेत. हं? चालू द्या तुमचं, whatever it is. Okay.
अरे काय तू तू त्याला चक्क हाकलूनच लावलंस. आता तरी जरा प्रौढासारखं वागा.
अगं आम्ही किती म्हातारे झालो ना तरी असेच असणार.
Hi.
Hello.
Would you like to order anything now?
Two chai latte please, no sugar.
Yep, no worries.
अगं सॉरी, मी तुला विचारायचंच विसरलो.
असू दे रे, नाहीतरी माझी आवड निवड तुला आधीपासूनच माहिती आहे. काय?
नाही म्हणजे अ, म, मला वाटलं आवड निवड तशीच असेल ना अजून. नाहीतरी फार बदल झाला नाहीये तुझ्यात. अजूनही तू तितकीच सुंदर दिसतेस. अ, भारतात असं निवांत कधी भेटायलाच नाही मिळालं नाही का?
हम्म, जसं काही तू खूप प्रयत्न केलेस.
तसं नाही, पण अ, तुला जिंकायची मनीषा मी कधीच सोडली होती.
हो, नाहीतर दीपकचा उजेड कमी झाला असता ना. <laughs>
<laughs> नाही म्हणजे तेव्हा मला वाटायचं की हे प्रकरण आपल्याला झेपणार नाही कदाचित.
का? मी अशी बिनधास्त वागायची म्हणून?
May be.
अरे मुलीचं खरं आयुष्य तिच्या आईबापांकडेच असतं. निदान तिथे तरी त्यांना मनमोकळेपणे जगू द्या.
हो हो हो, नोटेड. लक्षात ठेवीन मी.
ठेवायलाच पाहिजे.
Here you are. Enjoy.
साधारण वीस एक वर्षानंतर भेटलो असेल नाही का आपण? मी यायचो दरवर्षी भारतात. विक्रमच्या लग्नाला पण आलो होतो. मला वाटलं तू भेटशील तिथे, पण तू दिसलीच नाहीस.
अच्छा, म्हणजे तू मला शोधत होतास तर. वरवर की डोळ्यात तेल घालून?
जाऊ दे, आता काय उपयोग आहे त्या सगळ्याचा.
तेव्हा तर तू चक्क माझ्या मागे मागे फिरायचास, मी दिसावी म्हणून धडपडायचास आणि कधी कधी तर त्या बिचाऱ्या विक्रमलाही मध्ये घ्यायचास.
एवढं सगळं माहीत होतं ना तुला, मग तू का नाही विचारलंस?
अरे आधीच बिनधास्तपणाचं लेबल काय कमी होतं, त्यात मी विचारायचं तुला.
मला वाटतं माझंच चुकलं, तुला तेव्हाच विचारायला पाहिजे होतं.
जाऊ दे रे, आता भेटलोयत ना आपण,
पण आता तुझी फॅमिली आहे, माझी फॅमिली आहे.
म्हणून काय झालं?
अगं म्हणजे काय, आता आपण पहिल्यासारखं नाही वागू शकत.
अरे मी असं कुठे म्हणते पहिल्यासारखं वागायचं? तुझी फॅमिली माझी फॅमिली असली तरी आपलं नातं आपण वेगळ्या वळणावर नाही नेऊ शकत.
आयुष्याच्या या वळणावर जरी आपुले मार्ग निराळे, नाते आपुले तसेच ठेवू, वाटेल जरी दुनियेस वेगळे. खरे सांगते आठवण तुझी रे, मनात माझ्या अजुनी ओली, तुझ्यासारखी मनात माझ्या तशीच तीही अजून राहिली.
तुला माहितीये, मला सारखं वाटायचं की आयुष्यात पुन्हा एकदा तरी तू भेटावंस.
Um, and just so you know, the cafe will be closing in about fifteen minutes.
Okay, thank you.
Thank you.
आपल्यालाही निघायला हवं, नाहीतर तो विक्या डोकं खाईल माझं, त्याला वाट बघायला लावली म्हणून.
<chuckles>
काय झालं भेटून?
मगाशी एवढं हो, पण मगाशी एवढ्या घाईत का गेला बरं?
हां, अगं मला दोन चार काम.
अरे आपण एकतर इथे राहून एकमेकांना भेटत नाही. तो बघितलं मला मेलबर्नवरनं भेटायला.
हो, आता काय करणार, पण आपण भेटायला पाहिजे.
नक्की. आणि मी खरं सांगते हां, तुझ्या लेकीला मी खरंच सून करून घेईन बरं का. काय गोड दिसते रे, सिरियसली. आणि बायको काय म्हणते? प्रिया घर पण होतं पण आता.
बायको ठीक आहे. हो, ए लवकर ये रे, हां, नाहीतर फ्लाईट मिस होईल. अच्छा, ओके.
चल. खूप बरं वाटलं तुझ्याशी बोलून, तुला भेटून, पुन्हा नव्याने सुरुवात करून.
पण लोकांना सांगणार तरी काय?
डीप्स, लोकांना सहजासहजी यातलं नाही कळायचं रे सगळं.
पण मग याला म्हणायचं तरी काय?
प्रत्येक वेळी काही नाव द्यायलाच हवं का? काही रिलेशन्स फ्रेंडशिपच्या पलीकडेही असू शकतात ना, आणि तीही कुठलीही सीमारेषा न ओलांडता.
आठवते मज अजून आपुली सांज वेळची भेट ती पहिली. तुझ्या सारखी मनात माझ्या, तुझ्या सारखी मनात माझ्या, तशीच तीही अजून राहिली, अजून राहिली. आठवते मज अजून आपुली सांज वेळची भेट ती पहिली, भेट ती पहिली, भेट ती पहिली.